नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शहराच्या मध्यवर्ती भागांमध्ये व्यावसायिक दुकानांसमोर आपल्याला उभ्या आकाराची जाहिराती फलकं लागल्याचं पाहायला मिळतात. खरं तर ही जाहिराती फलकं एकतर रस्त्यावर किंवा फुटपाथवर लावलेले असतात आणि त्यामुळेच ये जा करणाऱ्या नागरिकांनाच म्हणजेच पदचारी मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास होतो, त्याची अडचण निर्माण होते. आणि या सगळ्याची तक्रार जेव्हा पुणे महानगरपालिकेकडे केली असता या जाहिराती फलकांवरती नेमकी कारवाई कोण करणार, खरं तर याच्यावरूनच आता सध्या वाद रंगल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर आकाश चिन्ह विभाग आणि अतिक्रमण विभाग यांच्यामध्ये हा वाद रंगल्याचं पाहायला मिळतंय, कारण की या जाहिरातीवरती अ, अतिक्रमण किंवा कारवाई करण्याचं काम जे आहे ते आकाश चिन्ह विभागाचं की अ, अतिक्रमण विभागाचं, हाच खरा तर प्रश्न आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी, याची माहिती घेण्याकरिता ज्यावेळेस BAKHARLive महानगरपालिकेत गेलं त्यावेळेस अतिक्रमण विभागाचे सोमनाथ बनकर यांनी तो आमच्यामधील अंतर्गत वाद आहे आणि तो आम्ही मिटवू, म्हणजेच आकाशचिन्ह विभाग आणि अतिक्रमण विभागाचा तो अंतर्गत वाद आहे आणि त्यामुळे आम्ही तो वाद मिटवू आणि नंतर तो काय तो प्रश्न आहे तो मार्गी लावू, अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते सोमनाथ बनकर यांच्याकडनं करण्यात आलंय. खरं तर त्यांच्याकडनं अशा पद्धतीचं उत्तर अपेक्षित नव्हतं. नागरिकांचे प्रश्न केव्हा सोडवले जातील, या बोर्डवरती कारवाई केव्हा होईल केव्हा होईल अशा प्रकारचं उत्तर त्यांच्याकडनं अपेक्षित होतं, मात्र त्यांच्याकडनं असं उत्तर अपेक्षित नाही. याशिवाय आम्ही ज्यावेळेस आकाशचिन्ह विभागाचे उपायुक्त प्रशांत ठोंबरे यांच्याकडे गेलो त्यावेळेस ते म्हणाले की आकाशचिन्ह विभाग आणि अतिक्रमण विभाग हे संयुक्त आहेत आणि आम्ही दोघे मिळून या सगळ्या अशा जाहिराती फलकांवरती ज्या अनधिकृत आहेत अशा जाहिराती फलकांवरती अधिकृत अनधिकृतपणे असतील तर त्यांच्यावरती कारवाई करतो, अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते प्रशांत ठोंबरे यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळेच आमच्यात कुठलाही वाद नाही आणि आम्ही तो लवकरात लवकर त्याच्या बोर्डवरती कारवाई करण्यास कारवाई करू असं प्रशांत ठोंबरे यांनी सांगितलंय. पण खरं तर आपण सर्रासपणे पाहतो की शहराच्या मुख्य बाजारपेठांमध्ये आपल्याला ही अशा प्रकारची उभ्या आकाराची बोर्ड आपल्याला लावल्याचं पाहायला मिळतोय आणि यामुळेच नागरिकांना त्याचा त्रास होतोय. रस्त्याने चालताना ती ओलांडून जावं लागतात. खरं तर ही झाली मध्यवर्ती भागांमध्ये, मात्र रस्त्याच्या शहराच्या प्रत्येक गल्लीबोळांमध्ये देखील सध्या हीच परिस्थिती आहे. आपण देखील अनुभव घेतला असेल तर आपल्याला जाणवत असेल, व्यावसायिक दुकानांच्या समोर लोखंडी पद्धतीच्या जाळ्या देखील लावल्या जातात आणि त्याच्यामुळे वाहनांना वाहने लावण्यासाठी देखील जागा शिल्लक राहत नाही आणि त्यामुळेच कुठेतरी पार्किंगचा प्रश्न जो आहे तो देखील उद्भवतो आणि अशा वेळेस वाहन चालकांना कुठेतरी नो पार्किंगच्या ठिकाणी किंवा कुठेतरी जागा बघून अशा ठिकाणी वाहनं जी आहेत ती पार्किंग करावी लागतात. त्यामुळे वाहनांच्या पार्किंगचा प्रश्न देखील निर्माण होतो आणि अशा बोर्डची अडचण होत असल्यामुळे रस्त्यावरून चालताना अपघाताचे प्रमाण देखील आता वाढताना पाहायला मिळतात आणि त्यामुळे नागरिकांनी चालायचं कुठून हाच खरं तर मुद्दा बनलेला आहे. आणि या बोर्डवरती ज्यावेळेस नागरिकांनी महानगरपालिकेकडे तक्रार केली त्यावेळेस अ, अतिक्रमण विभागाने या बोर्डवरती कारवाई करण्यास सुरुवात केली, मात्र आकाशचिन्ह विभाग ठराविक दुकानदारांकडून खरं तर एक, अ, महिना शुल्क, अ, जे आहे ते वसूल करतात आणि त्यामुळे नागरिक असा प्रश्न विचारू लागलेत की आमच्याकडनं जर शुल्क घेतला जात असेल तर आमच्या बोर्डवरती कारवाई कशामुळे व का केली जाते असा प्रश्न नागरिक विचारतात. त्यामुळे, अ, खरं तर आकाशचिन्ह विभागाला अशा पद्धतीची कुठलीच कारवाई करण्याचा, अ, अधिकार नाहीये किंवा शुल्क घेण्याचा अधिकार नाहीये. मात्र हे शुल्क का आणि कशासाठी घेतलं जातात हाच खरं तर एक मोठा प्रश्न बनलाय. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.